नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की मित्रांनो, मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याला भरभरून तुमचा प्रतिसाद भेटलेला आहे की बाबा रॅपिडोचे रेट किंवा ओला उबेरचे रेट आता driver लोक मीटर प्रमाणे घेऊन जात आहेत, ते नेमकं कसं, ते कोणते रेटने घेऊन जाणार आहेत याच्याबद्दल मी बरीच माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ नसेल बघितलेला तर नक्की जावा आणि पेजवरती तो चेक करा, तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल आणि त्याच्यामध्ये बरीच माहिती आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हा व्हिडिओ मी का बनवतोय की बऱ्याच लोकांना माहित नाही की बाबा आरटीओ चे रेट कोणते आहेत किंवा कोणत्या कॅबसाठी कोणते रेट आहेत, एसी कॅबसाठी काय रेट आहेत आरटीओ चे. आता ठीक आहे, आपण जे पॅम्पलेट बनवलेलं आहे I G F cab संघटनेचं जे पॅम्पलेट आहे त्याच्यावरती सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे, परंतु काही कारणास्तव किंवा बऱ्याच लोकांना ते फोटोमध्ये व्यवस्थित दिसलं नसेल किंवा बऱ्याच लोकांना लोकांपर्यंत ते पोहोचलं नसेल, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, RTO Pune यांचे कॅबचे रेट कोणते आहेत, काय आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्या अगोदर जर तुम्ही अजून मला फॉलो केलेलं नसेल फेसबुकवरती तर नक्की फॉलो करा मित्रांनो, आणि युट्यूबवरती जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी अशीच माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी डायरेक्ट तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवरती घेऊन जातो. तर मित्रांनो, आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता हे पत्र आहेत दोन, प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे म्हणजे पुणे आरटीओ चे पत्र आहेत. त्याच्या खाली आमचा संघटनेचा लोगो आहे मित्रांनो, त्या लोगोवरती जाऊ नका, हे पत्र काय आम्ही काढलेले नाहीत. हे जे रेट वगैरे आहे ही ती पूर्ण माहिती आहे, ते पूर्ण पुणे आरटीओने दिलेली माहिती आहे. हे मी तुम्हाला झूम करून यासाठी दाखवतोय मित्रांनो, कारण काही फोटोमध्ये तुम्हाला ते दिसतंय दिसलेलं नाहीये किंवा वाचता येत नाही, त्यामुळे ही मी माहिती झूम करून दाखवतोय. तर तुम्ही ही माहिती व्यवस्थित वाचा, म्हणजे तुम्हाला समजून येईल की बाबा काय आहे याच्यामध्ये नेमकं आणि कसं नियम आहे तो. तर त्याच्यानंतर मित्रांनो आपण येऊया की कॅबसाठी काय रेट केलेले आहेत. दोन हजार चोवीस नंतर हा नियम बदललेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे बघू शकता, तुम्हाला इथं दिसत असेल पहिल्या वन पॉईंट फाईव्ह म्हणजे पहिल्या दीड किलोमीटरसाठी किमान देय भाडे आणि त्यापुढील प्रत्येक किलोमीटरसाठी देय भाडे एकतीस रुपये आणि एकवीस रुपये. आता मी तुम्हाला सांगतो की एसी कॅबचे कोणते रेट आहेत आणि विदाऊट एसीचे कोणते रेट आहेत मित्रांनो. त्याच्या खाली आल्यानंतर हे मित्रांनो RTO Pune चे पत्र आहे मित्रांनो, हे कुठल्याही संघटनेचं पत्र नाहीये, हे पूर्ण तुम्ही चौकशी करू शकता याची. हे बघू शकता मित्रांनो, याच्या खाली तुम्हाला दिसत असेल की पहिल्या दीड किलोमीटरसाठी किमान भाडे एकतीस रुपये, काळी पिवळी टॅक्सी म्हणजे त्याच्यामध्ये विदाऊट एसी असतो मित्रांनो. आणि त्याच्यानंतर समोरच तुम्हाला दिसत असेल की फुल कॅब किंवा वातानुकूलित टॅक्सी म्हणजे एसी कॅब, तर पहिल्या दीड किलोमीटरसाठी विदाऊट एसीला एकतीस रुपये आहे आणि एसी कॅबला सत्ता सदोतीस रुपये आहे. आणि त्याच्यानंतर प्रत्येक एक किलोमीटरसाठी तुम्हाला विदाऊट एसीला एकवीस रुपये आणि वातानुकूलित म्हणजे एसी कॅबला पंचवीस रुपये किलोमीटर आहे मित्रांनो. तर हे गव्हर्नमेंटचे सरकार मान्य किंवा पुणे आरटीओचे रेट आहेत मित्रांनो. याच्या खाली तुम्हाला दिसत असेल संजीव भोर, सदस्य सचिव, प्रादेशिक परिवहन प्रादेशिक तथा प्रभाग प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे. तर मित्रांनो हे ते रेट आहेत आणि हेच रेट याच रेटनुसार तुम्हाला इथून पुढे driver घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे काही घाबरायची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला मी ही माहिती यासाठी देतोय की तुम्ही तुम्हाला रेट माहीत नसतात आणि तुम्ही डायरेक्ट गोंधळून जाता की आता हा किती रुपये पर किलोमीटर घेतोय आणि किती रुपये आपली लूट करतोय की काय, अशी भीती असते. त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवतोय. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा जो व्हिडिओ आहे तो आहे हा क्यू आर कोड. तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. आता जो तुम्हाला driver सांगेन की बाबा आमच्या गाडीमध्ये मी मीटर प्रमाणे तुम्हाला घेऊन जाणार आहे, तर त्याच्या बॅक सीटला हे दोन्ही पॅम्पलेट असतील. मी दाखवलेला हा पॅम्पलेट पण असेल आणि हा क्यू आर कोडचा पण पॅम्पलेट असेल. हा क्यू आर कोड कशासाठी आहे मित्रांनो? बऱ्याच लोकांना वाटतं की यांचं काही ऍप्लिकेशन वगैरे आहे. मित्रांनो उलट तुम्हाला याचा फायदा आहे. तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, तसं तुम्ही करू शकता. पण तुम्हाला या क्यू आर कोडनुसार जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट सुद्धा भेटू शकतो. आणि डिस्काउंट हे प्रत्येक driver देतीलच असं नाही. आता तुम्ही त्यांना बोलू शकता, कन्व्हिन्स करू शकता, पण तुम्हाला या क्यू आर कोडमध्ये तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती भेटेल की तुम्हाला डिस्काउंट किती टक्के भेटेल हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसलं जाईल. आता हा डिस्काउंट कसा भेटेल, काय भेटेल याच्यावरती तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगतो त्याच्याबद्दल. पण याची पूर्ण माहिती तुम्हाला driver त्या व्हिडिओमध्ये किंवा त्या तुमच्या गाडीमध्ये चालत चालत तुम्हाला संपूर्ण माहिती देईलच मित्रांनो. तर हेच विषय आहेत मित्रांनो, हेच क्यू आर कोड आहेत आणि हेच माहिती आहे की बाबा कोणते रेट आहेत टॅक्सीचे, हे बऱ्यापैकी तुम्हाला समजलंच असेल. आता तुम्ही हे व्हिडिओ पॉज करून ही माहिती पूर्ण वाचू शकता मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण झूम करून ही माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघू शकता हे आर टी ओ पुणेचे आहे, हे बघू शकता पूर्ण माहिती इथं दिलेली आहे तुम्हाला. बंद कर. तर मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्नच केलेलाच आहे. तुम्ही जसं की व्हिडिओ बघितलेला आहे, पूर्ण माहिती आहे त्याच्यामध्ये आणि संपूर्ण माहिती आहे की तुम्हाला कोणते रेट आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरती कॅल्क्युलेशन करू शकता. तुम्हाला जर driver च्या रेटमध्ये काही वाटत असेल किंवा त्या स्कॅनरमध्ये क्यू आर कोडमध्ये जरी काय वाटत असेल तरी तुमच्या मोबाईलच्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेशन करून सांगू शकता की सर एवढे पैसे होतात, driver दादा एवढे पैसे होतात. तो तुम्हाला काही बोलणार नाही, कारण त्यालाही माहिती आहे की रेट कोणते आहेत आणि कोणत्या रेटने तुम्ही केलेलं आहे. तर मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की हे जे सरकार मान्य रेट आहेत, आम्ही कोणीही तुम्हाला तुमची लूटमार वगैरे काही करत नाहीयेत. सरकार सगळ्यांच्या हितानेच ते रेट बनवलेले असतात, सर्वसामान्यांच्या हिताच्या स्वरूपाने म्हणजे त्यांचा विचार करूनच रेट बनवलेले असतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलीही लूटमार वगैरे नाहीये. तुम्हालाही परवडेल आणि driver लाही परवडेल आणि driver ची जी होणारी पिळवणूक आहे तीही थांबेल. याच्यामुळेच मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा एकच हेतू होता की तुम्हाला याची माहिती भेटावी आणि तुम्ही जो driver ला नकार देतात की मीटर प्रमाणे हे तुम्ही बंद करावं. तर मित्रांनो तुम्हाला आता समजलंच असेल. जरी काही वाटलं असेल तरी तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता की दादा हे चुकलंय किंवा हे बरोबर आहे किंवा अजून काही माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. मी तुमच्यासाठीच बसलेलो आहे, तुमच्यासाठीच माहिती देणार आहे. पण नक्की मला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.